हॅलो, कशा आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आज आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरी चिप्स करू, ते कसे होते बघा. बघा, त्यासाठी केळी, ही कच्ची केळी आणली. ते सा आपण याला वरची साल काढून ह्याला किसून घ्यायची. वगैरे साल अशी काढायची. याला काही लागत नाही, फक्त मीठ आणि तळण्यासाठी तेल. आता हे आपण अशी साल काढून साल काढून घ्यायची. अशी आपण दोन भाग करू याचे. करून साल ही पूर्ण काढून घ्यायची. साल अशी खरडून काढायची, अशी पूर्ण हिरवं ठेवायचं नाही, असं हिरवं ठेवायचं नाही, असं काढून टाकायचं. मग आपले के सालं काढून झालेत. आणि सालं काढले की पटकन किसून पटकन तळायचे. काय होतं नाही तर मग काय होतं, काळे पडते ते. आणि आपण तेलातच धरून किसणार नाही, असे किसायचे. काय होतं, एखाद्या वेळेस तेल उडतं हे होतं, त्याच्या त्याच्यापेक्षा असे किसायचे. अगोदर किसून घ्यायचे, नंतर तळायचे. थोडे थोडे किसायचे, सगळे एकदम किसायचे नाही. एकदम किसले की काळे पडते. असे किसून बघा, असे किती छान पातळ किसून झाले. तर आता आपण हे तेल तापायला ठेवले, पण त्याच्यात लगेच टाकून देऊ. म्हणजे काळे पण लगेच टाकून द्यायचे, मग काय होतं, काळे पडत नाहीत. आपण तेल अगोदरच गरम करायला ठेवलं, आपलं तेल गरम झाले. आता आपण याच्यात टाकून घेऊ. सुट्टे करून टाकायचे ते काय चिकटून बसते की मग तसंच तळल्या जातं, ते चिकट होऊन बसतं एकावर. असे कुरकुरीत चांगले तळायचे. हे एक तासात एक एकाला एक टाकला की चिकटून बसलं, त्याच्याने असं नाही टाकायचे, एकदम सुट्टे सुट्टे करून टाकायचे. आपण किसणी अशी धरून किसतो, मग एखाद्या वेळेस काय होतं, कडेला धक्का लागतो, अगर आपल्या हाताचा धक्का लागतो, मग काय होतं, त्याच्यापेक्षा तसं होण्यापेक्षा आपण असे किसून टाकायचे, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही आणि खाली किसल्या जाते चांगले. आपले कुरकुरीत झालेत, आता आपण काढून घेऊ. आता हे आवाज येते, हे कसा आवाज येते, छान झालेत कुरकुरीत. आपण हे असे सगळे तळून घेऊ. काय होतं, थोडेफार काळे पडतेत, पण असेच केलेले बरे आपल्याला. आता हे आता आपण असे सगळे तळून घेऊ. आपले आता तळून झाले. आपण याला आता तिखट मीठ लावू. थोडीशी मिरची टाकू, जास्त नाही, याला तिखट जास्त जमत नाही. आता मीठ टाकू.
आपण हे मिक्स करून घेऊ. बघा कशा कुरकुरीत आवाज यायला लागला. हे चला आपण आता सर्व करू. चला आपले आता घरच्या घरी केळीचे चिप्स आपले कुरकुरीत तयार झाले. असे करून पहा. आपल्या घरच्या घरी चिप्स तयार झाले, असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा, मला सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you. Bus.